महाराष्ट्राचे आराध्यदैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त अंबरनाथ शहरात शिवबा ग्रुपच्या वतीने रिक्षा चालकांना मोफत झेंडे वाटप करण्यात आले. तीनशे पन्नासहून अधिक झेंडे विविध रिक्षा स्टँडवर जाऊन वितरित करण्यात आलं. सुमित भालेराव यांच्या नेतृत्वाखाली तीनशे पन्नासहून अधिक भगवे झेंडे विविध रिक्षा स्टँडवर जाऊन वाटप करण्यात आले. शहरातील रिक्षा चालक आणि नागरिकांमध्ये शिवजयंतीनिमित्त उत्साह निर्माण करण्यासाठी हा उपक्रम राबवण्यात आला. अंबरनाथ शहर संपूर्ण भगवेमय करण्याचा शिवबा ग्रुपचा संकल्प असून दरवर्षी विविध सामाजिक उपक्रमांच्या माध्यमातून समाजकार्य हाती घेतले जाते. शिवबा ग्रुपच्या या उपक्रमामुळे अंबरनाथ शहर शिवमय आणि भगवेमय झाले आहे.
पाच वर्षापासून झेंडे वाटप करत आहे. कम हर वर्षी मी पन्नास झेंडे वाढवतो, जसे दीडशे, दोनशे, अडीचशे, तीनशे, साडेतीनशे, आता साडेतीनशे झेंडे वाटप चालू आहे. म्हणजे शिवाजी महाराजांनी आपल्यासाठी एवढं एवढं सगळं काय केलेलं आहे, किती काय केलं तरी त्यांच्यासाठी कमीच आहे. साडेतीनशे पूर्वीचा जो इतिहास आहे, लोक विसरत चालले की शिवाजी महाराजांचा इतिहास काय आहे काय नाही. लोकांनी समजलं पाहिजे की शिवजयंती, श्रीरामनवमी जयंती हर एक टायमाला लोकांना बोलावं लागतं, स्वतः नेत नाही. म्हणून आपला एक प्रयत्न चालू आहे. जसं शिवनेरी रायगड सारखं वातावरण अगदी भगवीमय आहे, तसंच अंबरनाथचं वातावरण रायगड व शिवनेरी सारखं झालं पाहिजे. जय भवानी, जय शिवराय.
एकोणीस फेब्रुवारीला शिवजयंतीनिमित्त शिवबा ग्रुपचे अध्यक्ष सुमित भालेराव हे दरवर्षी फेब्रुवारी महिन्यामध्ये शिवजयंती, संभाजी जयंती, श्रीराम जयंतीला सनातन धर्म वाचण्यासाठी, न्याय, राजकारण व समाजकारणासाठी सर्वांना झेंडे वाटप करतात शिवबा ग्रुपतर्फे. तसंच संत सेनेचे अध्यक्ष शिंदेसाहेब, तसंच भूषण साळुंके, ज्वालेश पुरसुंडे आमचे रिक्षा चालक मालक देवरामभाऊ वाळून रिक्षा चालक मालक सेवा संस्थेचे सर्व कार्यकर्ते आम्ही आम्ही शिवबा ग्रुपला सपोर्ट करत असतो. आणि दरवर्षी फक्त सनातन धर्म टिकण्यासाठी व धर्माचा प्रचार करण्यासाठी शिवबा ग्रुप यांना आम्ही सहकार्य करत असतो. तेही आम्हाला वेळोवेळी सहकार्य करत असतात. आणि आम्ही शिवबा ग्रुपचे अध्यक्ष सुमित भालेराव व त्यांचे सर्व कार्यकर्ते यांचे आम्ही स मनापूर्वक आभार आहे. दरवर्षी ते आम्हाला आमच्या सर्व रिक्षाचालक मला त्यांना शंभर, दीडशे, दोनशे झेंडे वाटप करतात. यावर्षी त्यांचा साडेतीनशे चारशे झेंडे वाटपायचा वाटपायचा मानस आहे आणि ते त्यांचं पूर्ण हो.
Bureau report, Nyay Darbar, Ambernath.